नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four. अखिल वारकरी सेवा मंडळ महाराष्ट्र राज्य पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये हरिभक्त परायण किसन महाराज विधाते गुरव यांची बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. हरिभक्त परायण संतोष हरकर महाराज यांची बीड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. हरिभक्तपरायण दत्ता महाराज शिंदे यांची आष्टी तालुका अध्यक्षपदी निवड झाली. हरिभक्तपरायण संजय महाराज वाळके यांची आष्टी तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली. अखिल वारकरी सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण बलभीम महाराज पठारे, उपाध्यक्ष हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज गांगर्डे, आष्टी तालुका संघटक हरिभक्तपरायण ईश्वर महाराज जगताप यांसह पदाधिकारी उपस्थित होते. हरिभक्तपरायण मधुकर महाराज भोगाडे यांचे जाहीर हरिकीर्तन झाले.
महाराष्ट्र राज्य अखिल वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष म्हणून माननीय हरिभक्त हबप बलभीम महाराज पठारे, मांदळीचे बलभीम महाराज पठारे यांना अध्यक्षपद या ठिकाणी आपण दिलेलं आहे. सर्वांनी तरी त्यांचा टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. आणि मी आपल्या येथील दत्तू महाराज विधाते यांना नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि पठारे महाराजांचा आपण सत्कार करावा. मांदळीचे सोमनाथ महाराज गांगर्डे, सोमनाथ महाराज गांगर्डे आलेले आहेत. सोमनाथ महाराज त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा सत्कार मी अमृत खेळकर, त्यांचा सत्कार अमृत खेळकर यांनी करावा. त्यानंतर त्यानंतर बीड जिल्हा अध्यक्ष वारकरी सेवा मंडळ या ठिकाणी आपण भाग्यवान आहोत की आपल्या गावातील महाराजांची या ठिकाणी निवड झालेली आहे. माननीय हबप किसन महाराज विधाते यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं आणि त्यांचा सत्कार राम विधाते, राम विधाते आहेत, राम विधाते यांनी करावं असे त्यांना विनंती करतो.
इकडे समोर.
बीड जिल्हा उपाध्यक्ष वारकरी सेवा मंडळ माननीय हबप संतोष महाराज हरकर आलेले आहेत.
समोर. पहा इकडे समोर, समोर पहा.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनिवरैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पडिला देहाचा विसर लागला ब्रह्मानंदी स्वर, दिसे सेवरी आत्मागिर कलंकित कलियुगी. आजचा हा दिवस म्हणजे आपल्या संपूर्ण वारकरी संप्रदायासाठी महापर्वणीचा दिवस आहे. आज एकादशी आहे, हरिदिनी आहे आणि या एकादशीचं औचित्य साधून या ठिकाणी आमचे हरिभक्तीपरायण अखिल वारकरी सेवा मंडळ या सेवा मंडळाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बलभीम महाराज पठारे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याच्या अगोदर आपले ज्यांचं या ठिकाणी सुसरावे कीर्तन झालं, आमचे हरिभक्तीपरायण परमपूज्य आदरणीय भोगाडे महाराज यांनी आपल्या या वारकरी सेवा मंडळात मंडळामध्ये जी काही सिस्टीम आहे, वारकरी सेवा मंडळ म्हणजे काय, याच्यामध्ये महत्वाचा शब्द आहे सेवा. येत सेवा हा दारवंटा. वारकरी संप्रदाय भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा आहे. या वारकरी संप्रदायाची पायाभरणी विश्वसंत ज्ञानोबारायांनी केलेली आहे. ज्ञानदेवी रचला पाया उभारिले देवालया. संपूर्ण महाराष्ट्राचं जे काही आराध्य दैवत आहे, काल ज्यांची जयंती झाली छत्रपती शिवाजी महाराज. आणि या वारकरी संप्रदायाची पायाभरणी जरी ज्ञानोबारायांनी केलेली असली, परंतु या धर्माचं रक्षण या धर्माचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कारण धर्माचे पालन करणे पाखंड करण खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आज धर्म जर असेल तर धर्मीला किंमत आहे. येथे लक्षात, धर्म असेल तर धर्मीला किंमत आहे. म्हणून आपण जर धर्माचं रक्षण केलं तर तो धर्म आपलं रक्षण करत असतो.
एक चांगल्या घटनेची नोंद घ्यावी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु दुर्दैवाने कार्यक्रमच आमच्यापर्यंत त्याचा अजेंडा न आल्यामुळं मला ह्या सगळ्या मंडळींचा सत्कार करता आला नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळं माझ्या मनामध्ये ही रुखरुख खऱ्या अर्थाने राहणार आहे. तर पुढच्या कधीतरी पुढच्या कार्यक्रमामध्ये ही सगळी मंडळी ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने ह्या सगळ्या मंडळींचा सत्कार निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही.
संघटनेचं उद्दिष्ट एकच आहे की कोणालाही वैयक्तिक याचा लाभ होणार नाही, आज तरी होणार नाही. लाभासाठी ही संघटना नाहीच आहे. ही फक्त वारकरी, गरीब, गोमाता, त्यानंतर सामुदायिक विवाह त्या आणि गोरगरिबांना मदत, आजाऱ्यांना मदत यासाठी आहे. त्यानंतर गोशाळा हे करणे किंवा इतर कुठलाही गोरगरिबासाठी वारकऱ्यासाठी उपक्रम राबवणे, ग्राम स्वच्छता करणे, त्याही पुढे चालून योगायोगाने प्रत्येक गावाचा, प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक तालुक्याचा फायदा तर नक्की होणारच आहे, परंतु संघटना जेवढी मजबूत होईल तेवढा फायदा मजबूत होणार आहे.
आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माझे प्रेमी प्रेम म्हणा सखा म्हणा कुठला तरी नात्याचा योगाने आमच्या दोघांची सांगड हे बारा ते तेरा वर्षापासून आहे, म्हणजे आतापर्यंत आहे. म्हणजे दिवसात दोन तीन वेळा फोन येतो, आमचा सुखदुःख बोलतो. असो त्यांना अध्यक्षपद महाराष्ट्राचं भेटलं आणि त्या दिवशी त्यांनी कल्पना केली की बीड जिल्ह्याचं अध्यक्षपद आपल्या जोडीदाराला द्यायचं, म्हणजे हरिभक्त परायण गुरव महाराज तो मी आहे असे त्यांच्या मनात कल्पना करून ते पद माझ्या मुखावर आलं. असो मी बी देवाची सेवा एक निष्ठेने बारा तेरा वर्षापासून करतोय, आज नाही करीत, बारा तेरा वर्षे झाले. पैठण बारा वर्षे दिंडी नेली, पंढरपूर बारा वर्षे नेली आणि शिवरात्रीचा सप्ताह दहा बारा वर्षापासून, सावता दहा बारा वर्षापासून आणि कुणाच्या सुखादुखात दहा बारा वर्षापासून एक निष्ठाने जातो. म्हणून हे माझ्या स्वयंभू विठ्ठलाने ही माझं पद हे आकस्मिक माझ्याकडे आलं, माझी पात्रता सकट नाही पण सेवेचं फळ फक्त मिळालं.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
समोर पहा सगळे.
दिले जात आहे, त्याचा स्वीकार त्यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
पहा समोर इकडं, समोर खाली घ्या ना. हम्म. ओके. हम्म. समोर पहा.
नंतर दोन झाले. याच्यानंतर रमको तुकाराम सखाराम सायंबर, रामदास सायंबर, मुक्काम पोस्ट पारोडी.
ही नियुक्ती म्हणजे अशा प्रकारे केली की आपल्या वारकरी संप्रदायाची संघटना मजबूत व्हावी, त्यातून वारकऱ्यांची जी संकल्पना आहे, अडचणी ते सोडवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
अखिल वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्र राज्यामध्ये कार्य करत असतो. त्यांचं कार्य वारकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहेत.
या ठिकाणी आपण ज्या तालुक्याचं अध्यक्षपद असेल, जिल्ह्याचं अध्यक्षपद ज्यांना आपण भूषवलेलं आहे, त्यांना भावी जीवनासाठी आणि त्यांच्या कार्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो.
करायचं आहे की बा साधू संतांना जो धर्म त्या ठिकाणी प्रस्थापित करून ठेवला, आत्तापर्यंत आपल्यापर्यंत आणून सोडला. आज धर्माला त्या ठिकाणी ग्लानी आलेली आहे. काही लोकांना त्या ठिकाणी भारत माता की म्हणलेलं जमत नाही, काही लोकांना त्या ठिकाणी वंदे मातरम जमत नाही, काही लोकांना त्या ठिकाणी राम आवडत नाही. म्हणून त्या ठिकाणी कीर्तनकार, प्रवचनकार या प्रत्येकानं या संघटनेच्या माध्यमातून फक्त कीर्तन प्रवचन न करता आणि स्वतःचाच फायदा न बघता कीर्तनकारानं शास्त्रही सांभाळायचं आहे.
त्या बीड जिल्ह्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे, तरी मी त्याची सेवा अशी करेल की जे माझे वारकरी कुठल्याही संकटात गुंतले, कुठल्याही याच्यातून त्यांना अडचणी येऊ लागल्या, त्या ठिकाणी मी धावत जाऊन त्यांची सेवा करेल.
जे आज वारकरी संप्रदायाची पताका घेऊन जी यांची निवड झाली सर्वांची, माझ्या श्रद्धास्थानांची, तर यांनी वारकरी संप्रदायाची पताका घेऊन राज्याच नव्हे तर देशभरात यांनी अशी उन्नती करावी.
तेव्हा भगवंताची भक्ती त्या ठिकाणी स्वरूपाने जरी एक असली तर तिची भगवंताची भक्ती निरपेक्ष होऊन करू, भाव ठेवून करू, प्रेम त्या ठिकाणी ठेवून करू आणि बारा प्रकारचे अवगुण त्या ठिकाणी सोडून करू. महत्वाची गोष्ट आहे. ज्यावेळी ऋषींना विचारलं, महाराज सांगा ना, मला चौदा वर्षाचा वनवास झालेला आहे, मी राहू कुठे मला सांगा. त्यावेळेस रामाला त्या ठिकाणी महाराजांनी सांगितलं, रामा कुठले बारा प्रकारचे अवगुण? ते काम क्रोध मद मान मोह लोभन शोभन पाणी घेऊन आणायची एवढी त्या ठिकाणी पतिव्रता स्त्री होती. पदरामध्ये पाणी आणायची महत्वाची गोष्ट आहे. एक दिवस काय झालं, नदीवर गेले आणि देवाची त्या ठिकाणी क्रीडा पाहिली. क्रीडा पाहिली, थोडस चुकलं, पदरामध्ये पाणी आलं नाही. पतीकडे गेली आणि पतीने त्या ठिकाणी सांगितलं काहीतरी चुकलं, पाणी आलं नाही. मग एवढं एवढं चुकलं तरी त्या ठिकाणी जगाचा मालक आपल्याला भेट देणार नाही. थोडं चुकलं तरी त्या ठिकाणी जगाचा मालक निघून जात असेल तर किती त्या ठिकाणी आपल्याला बारीक व्हावं लागेल. महत्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस त्या ठिकाणी सर्वस्वाचा आपण त्याग करून आणि भगवंताच्या दिशेने जाऊ त्याच वेळेस जगाचा मालक आपल्याला प्रत्यक्ष भेट देणार आहे. तेव्हा जर जगाच्या मालकाला प्रत्यक्ष आपल्याला भेट द्यावी असं वाटत असेल तर भगवान सोडून कुणाला डिमांड देता कामा नये. जगाच्या मालकाला प्रत्यक्ष आपल्याला दर्शन द्यावं असं वाटत असेल तर कुठल्या गोष्टीला डिमांड देता कामा नये, कुठल्या वस्तूला डिमांड देता कामा नये, कुणालाच त्या ठिकाणी कुठल्या प्रसंगाला डिमांड देता कामा नये. महत्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस हे सर्व आपल्या अंतःकरणामध्ये उतरेल त्याच वेळेस जगाचा मालक येणार आहे. तसा जगाचा मालक येऊ शकत नाही. अरे जसा पतंग असतो तो पतंग त्या ठिकाणी दिव्यावर झडप घालून स्वतःचं अस्तित्व त्या ठिकाणी संपवून टाकतो. स्वतःचं अस्तित्व ज्यावेळेस संपतं ना त्याच वेळेस पूर्णत्वाला तो जातो. तसं त्या ठिकाणी आपण आपलं अस्तित्व त्या ठिकाणी भगवंताच्या चरणावर समर्पित जर केलं तरच जगाचा मालक येणार आहे. अरे तसा येणार नाही, कितीही गप्पा आणल्या महाराज जगाचा मालक तसा येऊच शकत नाही. या अंतःकरणाच्या पटलावर एका वेळेस फक्त एकच त्या ठिकाणी राहील राहील त्या ठिकाणी संसार नाही राहील त्या ठिकाणी जगाचा मालक. मग आपण ठरवायचं अंतःकरणाच्या पटलावर देवाला ठेवायचं की अंतःकरणाच्या पटलावर त्या ठिकाणी भगवंताला ठेवायचं, महत्वाची गोष्ट आहे. मात्र तलवार असते तलवार महाराज, ती तलवार एका मेनामध्ये एकच तलवार राहते, दोन तलवार राहणार नाही. तसे अंतःकरणाच्या पटलावर एका वेळेस राहील संसार, नाही तर एका वेळेस राहील त्या ठिकाणी भगवान. मग संसाराची त्या ठिकाणी दानाधीन केल्याशिवाय अंतःकरणाच्या पटलावर त्या ठिकाणी भगवान येऊन राहणार नाही. आता अंतःकरण अंतःकरणात भगवान यावा असंही वाटतंय आणि संसाराची दानाधीन होऊ नये असंही वाटतंय. असं सांगायला वाटलं की लोकांना वाटतं भगवान प्राप्तीसाठी संसार जाळावा लागतो, संसार सोडून द्यावा लागतो आणि पुढे आयरणात जाऊन त्या ठिकाणी एकांतात बसावं लागतं. असं नाही महाराज. अरे बाहेरचा संसार काय पाहता, हे आतला त्या ठिकाणी जाळणं महत्वाचं आहे. दोन प्रकारचे संसार पाहता येतील. नंबर एक व्यष्टी प्रपंच आणि नंबर दोन समष्टी प्रपंच. व्यष्टी प्रपंच म्हणजे आतमध्ये आपल्या कुठून कुठून भरलाय, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार त्या ठिकाणी आपल्या आतमध्ये सर्व आहे, याला म्हणायचं व्यष्टी प्रपंच. आणि समष्टी प्रपंच म्हणजे आपण सर्व हे पाहतो, हे दिसणारं जगत म्हणजे हे समष्टी प्रपंच आहे. आपण एक करावं, समष्टी प्रपंच आपल्याला अडथळा करत नाही, अडथळा हे करतंय काका, हे आपला अडथळा करतंय आणि हे घातल्याशिवाय जगाचा मालक प्रत्यक्ष आपल्या समोर प्रगट होणार नाही. मला सांगतात हे काम घातलं पाहिजे, क्रोध त्या ठिकाणी घातला पाहिजे, अहंकार त्या ठिकाणी घातला पाहिजे, मद मत्सर दंभ त्या ठिकाणी भगवान येणार आहे. मग एक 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 त्या ठिकाणी संतांच्या संगतीत गेल्याशिवाय जाणार नाही. आणि ज्यावेळेस त्या अंतःकरणातून सर्व जाईल त्यावेळेस जगाचा मालक प्रत्यक्ष आपल्या समोर येणार आहे. एवढं त्या ठिकाणी बारीक व्हावं लागतं भगवंताच्या दर्शनासाठी. हे जगद्गुरु तुकोबारायांनी जाणलं, त्याला कळालं सर्वस्वाचा त्याग केल्याशिवाय जगाचा मालक आपल्या समोर येणारच नाही. महत्वाची गोष्ट आहे. सर्वस्वाचा त्याग केला, ते स्वतःच म्हणतात, जाळोनी संसार बैसलो अंगणे, तुझे नाही मनी मानसे. संसाराची दानाधीन केली महाराज. अरे फक्त संसार जाळला इथपर्यंत नाही, चुलीमधली राख आहे ना, ती राख सुद्धा गोसाव्याला देऊन टाकली. महत्वाची गोष्ट आहे, ऐकायला खूप सुंदर वाटतं. संसार जाळून टाकला आणि राख त्या ठिकाणी गोसाव्याला दिली. अरे हे सोपं नाही महाराज. सर्वस्वाचा त्याग केला आणि भगवंताची भक्ती करू लागले. भंडारा डोंगर असेल, भुराडा डोंगर असेल, भामचंद्र डोंगर असेल, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी चार चार पाच पाच महिना महिना राहू लागले आणि भगवंताची भक्ती जीवनामध्ये करू लागले. एक दिवस घरी आले आणि घरी आल्यावर स्वतःच्या पत्नीनं सांगितलं, अहो तुम्ही महिना महिना बाहेर जाता, खूप लोक घरी खायला आहे, तुम्ही ये मी ये, आपल्याला मुलं आहे, एवढा मोठा त्या ठिकाणी आपला प्रपंच आहे, तुम्ही त्या ठिकाणी भक्ती करू नका ह्या मताची मी नाही, पण भगवंताची भक्ती करताय करता संसाराकडेही लक्ष द्या. जगद्गुरु तुकोबारायांनी मान्य केलं आणि मान्य करून त्या ठिकाणी काहीतरी आपण करावं म्हणून त्या ठिकाणी धान्याची पोतं घेऊन त्या ठिकाणी मित्राबरोबर गेले. मित्राबरोबर गेले महाराज. चार मित्र आहेत आणि चार मित्राबरोबर जगद्गुरु पाचवे, असे पाच जण त्या ठिकाणी गेले. जगद्गुरु तुकोबाराय आणि चार त्या ठिकाणी बैल बरोबर आहेत आणि चार बैलावर चार त्या ठिकाणी प्रकारची पोती लादले आणि जाऊ लागले. जाताना मित्रांना सांगायचे, एवढा त्या ठिकाणी जगाचा मालक कृपाळू आहे, प्रत्येकावर त्या ठिकाणी कृपा करेल. तुम्ही जर भगवंताची भक्ती केली तर तुमच्यावरही कृपा करेल. एवढा त्या ठिकाणी आनंद कंद असणारा जगाचा मालक आहे. मित्रांनी सांगितलं, एवढी याच्या संसाराची महाराज दानादीन केली देवानं, देवामुळे झाली ना, तरीही भगवंताला हा मानतोय. याच्या जर नादी आपण लागलं तर याच्यासारखं आपलं होईल. बरोबर नाही जाते महाराज? याच्या जर नादी आपण लागलो तर याच्यासारखं आपलंही होईल. मित्रांनी सोडून दिलं महाराज, सोडून दिलं. म्हणून खरोखर जीवनामध्ये भगवंताच्या दिशेने आपण सर्वजण चाललेलो आहोत आणि भगवंताचीच त्या ठिकाणी प्राप्ती आपल्याला करायची महत्वाची गोष्ट आहे. पण प्राप्ती करत असताना आपल्या बरोबर कोण चाललंय महत्वाची गोष्ट आहे. मित्र सुद्धा त्या ठिकाणी असे पाहिजे की भगवंताच्या बरोबर जात असताना भक्ती करणारे मित्र पाहिजे, परमार्थाला सपोर्ट करणारे मित्र पाहिजे. त्याच वेळेस आपला परमार्थ होणार आहे. मित्रावर खूप ठिकाणी महाराज मित्राने सोडून दिलं, एकटे त्या ठिकाणी राहिले. तीन त्या ठिकाणी पोते विकले, एक पोतं त्या ठिकाणी बैलावर लादलं आणि चार बैल घेऊन परत परतीच्या दिशेला निघाले. कर्मधर्म संयोगाने असं झालं की रोग आला महाराज, तीन बैल मरून गेले, एकच बैल राहिलेला आहे.
माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची झालेली आहे. जीवनात गणी नाचोले तैसा तुका तळमळे, अशी अवस्था माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची झाली. देवा, आता तुझ्याशिवाय चैन ह्या जीवाला वाटणार नाही. फक्त भगवान कसा असेल, कुठल्या प्रकारे असेल, कसा असेल, कुठून येईल, कुठल्या दिशेत त्या ठिकाणी येईल, महत्वाची गोष्ट आहे. रात्र दिवस छंद त्या ठिकाणी रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे देव, तशी अवस्था माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची झाली. देवाची वाट पाहू लागले, वाटोळी पाहता शिवले मंदिर म्हणू लागले. आणि आता चैन पडत नाही. काय केलं माहिती आहे?
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.